पिंपरी चिंचवड येथील सामाजिक कार्यकर्ते sunil patharmal यांचा वाढदिवस मावळ लोकसभा मतदारसंघाचे खासदार shrirang barne यांच्या प्रमुख उपस्थितीत उत्साहात साजरा करण्यात आला. या खास प्रसंगी पाथरमल यांचा वाढदिवस कुटुंबियांच्या सान्निध्यात पारंपरिक वाद्यांचे ढोलताशा वाजवत आणि फटाक्यांच्या भव्य आतिषबाजीत साजरा करण्यात आला. कार्यक्रमास मोठ्या संख्येने मित्रमंडळी, हितचिंतक आणि नागरिकांनी उपस्थित राहून पाथरमल यांना वाढदिवसाच्या मनःपूर्वक शुभेच्छा दिल्या. वातावरणात जल्लोष आणि आनंदाचे रंग भरले होते. sunil patharmal यांच्या सामाजिक कार्याची दखल घेत अनेक मान्यवरांनी त्यांना पुढील वाटचालीस शुभेच्छा दिल्या.
हॅलो. आज आपले म्हणजे आमचे सगळ्यांचे भाऊ सुनील भाऊ पाथरमल यांच्या वाढदिवसानिमित्त सगळेजण इथं मित्र परिवार जमलेला आहे. त्यात आपले मावळचे लाडके खासदार shrirangbarne हेही उपस्थित झालेले आहेत. तर मी भाऊंना विनंती करतो, आपण विनंती करतो की त्यांनी केक कापण्याचा प्रारंभ करावा. Happy birthday to you, happy birthday to you, happy birthday to dear Sunil Bhau, happy birthday to you.
गेले अनेक वर्षापासून sunil patharmal माझ्याशी, माझ्या परिवाराशी जोडला गेलेला आहे.
कार्यकर्ता म्हणून नाही तर एक जवळचा सहकारी म्हणून गेल्या अनेक वर्षापासून सुनीलला वाढदिवसाच्या निमित्तानं शुभेच्छा देण्यासाठी मी आवर्जून उपस्थित असतो. आज वाढदिवस होत असताना अनेक मित्रपरिवाराला एकत्रपणे घेऊन, त्याचबरोबर परिवारातल्या सहकाऱ्यांना एकत्रपणे घेऊन sunil patharmal वाढदिवस साजरा करतोय. सामाजिक जीवनामध्ये काम करत असताना अनेकांना मदत करण्याचं काम आणि त्यांना आर्थिक रूपाने ताकद देण्याचं काम देखील सुनील सातत्यानं करत आलेला आहे. मोठा मित्रपरिवार आणि या मित्रपरिवाराच्या माध्यमातूनच गेल्या अनेक निवडणुकामध्ये देखील ती ताकद माझ्या मागे उभे करण्याचं काम देखील सुनीलने सातत्याने केलेलं आहे. आज त्याचा वाढदिवस साजरा होत असताना मी आवर्जून सुनीलला वाढदिवसाच्या मनपूर्वक शुभेच्छा या ठिकाणी देण्यासाठी आलेलो आहे आणि प्रचंड मोठा मित्रपरिवार देखील आज वाढदिवसाच्या माध्यमातून आज या ठिकाणी उपस्थित आहे.